नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तथागताने सर्व विश्वाला शांतीचा मार्ग दिला. अल्काताई आढाव. दिघा येथे आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा वर्षावास मालिका दिघा विष्णुनगर अंतर्गत भारतीय बौद्ध महासभा शाखा यांच्याकडून चालू करण्यात आली असून चौथे पर्वमध्ये मार्गदर्शन करताना केंद्रीय वरिष्ठ शिक्षिका अल्काताई आढाव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी संपूर्ण विश्वाला शांतीचा आणि मंगल मार्ग दिला असे सांगितले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला त्रिशरण पंचशील घेऊन सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला शाखेचे पदाधिकारी व स्थानिक रहिवाशी यांची विशेष उपस्थिती होती. कॅमेरामॅन मानव कांबळे सोबत कार्यकारी संपादक रवी पी ढवळे सर, दिघा, नवी मुंबई.
तुमचं कल्याण आहे. तर त्याला असं वाटायचं की हा माझ्या मार्गाने येत नाही, मी जर तथागताच्या मार्गाने जात आहे. तथागत संपूर्ण विश्वाला सुखी होण्याचा मार्ग.